नमस्कार मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आपल्या मराठमोळ्या M H forty six M G या नवी मुंबई प्रॉपर्टीजमध्ये. आज आपल्यासाठी हा टू बी एच केचा फ्लॅट घेऊन आलो आहे, जो टॉवरमध्ये लोकेटेड आहे. आणि मित्रांनो, हा व्ह्यू आपण पाहू शकता, रिव्हर साईड व्ह्यू आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. नवीनच कन्स्ट्रक्शन आहे, जे सिडको मान्यता प्राप्त तर आहेच, महारेरा नोंदणीकृत देखील आहे, ट्रायपार्टी अग्रीमेंट आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे आपल्याला कोणत्याही बँकेमधून सहजरित्या लोन शक्य होणार आहे. आपण हा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो, लाईफ टाईम ओपन व्ह्यू मिळणार आहे, रिव्हर साईड व्ह्यू मिळतोय आपल्याला या सुंदर अशा टॉवरमधून. या टॉवरमध्ये आपल्याला parking, amenities, garden, play area सर्व काही मिळणार आहे. अशा सोयीसुविधा या सोसायटीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. असा हा two B H K flat O C received आहे, नवीन कन्स्ट्रक्शन आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, टायटल क्लिअर प्रॉपर्टी आपल्याला पाहायला मिळते आहे. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, आपली प्रॉपर्टी पनवेल रेल्वे स्थानकापासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर खांडेश्वर रेल्वे स्टेशन देखील तीन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजेच दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. कन्स्ट्रक्शन क्वालिटी आपण पाहू शकता, flooring, ceiling, walls, everything is perfect. खूपच सुंदर असा हा टू बी एच के flat. पुढे आपण आता वळूया आपल्या किचनकडे. प्रत्येक गृहिणीचे आकर्षण अर्थातच किचन, त्याला साजेसा किचन नक्कीच मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सर्व्हिस प्लॅटफॉर्म सहित हा किचन आपल्याला येणार आहे. किचनमधून देखील मित्रांनो आपल्याला रिव्हर साईड ओपन व्ह्यू मिळणार आहे. व्ह्यूबद्दल पुन्हा एकदा सांगतो, हा जो व्ह्यू आहे हा लाईफ टाईम ओपन व्ह्यू आपल्याला मित्रांनो मिळणार आहे. आपण पाहू शकता विंडोमधून आपल्याला पूर्णपणे नदीचा व्ह्यू मिळतोय. त्याचबरोबर एक सुंदर विहंगम असं दृश्य देखील पाहायला मिळत आहे. हा व्ह्यू आपल्याला या आपल्या फ्लॅटमधून पाहायला मिळतोय.
किचनच्या विंडोमधून हा व्ह्यू पुन्हा एकदा आपण पाहून घ्या. आपल्या किचनचा हा look, flooring, ceiling, walls, everything is perfect. Video आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपले चॅनल देखील सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आपले बरेच सारे व्ह्युअर्स फक्त व्हिडिओ पाहतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. आपल्या सर्वांना नम्र विनंती, कृपया व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये किचनचा व्ह्यू पुन्हा एकदा आपल्यासाठी. चोवीस तास पाण्याचे नियोजन आहे, चोवीस तास C C T V surveillance, चोवीस तास सिक्युरिटी, अशा खूप साऱ्या सोयी सुविधा मित्रांनो आपल्याला या सोसायटीमध्ये पाहायला मिळणार आहे. एक प्रकारचं लक्झरियस लाईफ आपल्याला करंजाडेमध्ये या सोसायटीमध्ये पाहायला मिळणार आहे. अशी ही सोसायटी आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. पुढे मित्रांनो आपण वळतोय आपल्या कॉमन टॉयलेट आणि बाथरूममध्ये. आपण पाहू शकता फुल टाईल सेटअप आहे, ब्रँडेड फिटिंग्ज आहेत. जॅगवारच्या फिटिंग्ज मित्रांनो आपल्याला या कॉमन टॉयलेट आणि बाथरूममध्ये आणि मास्टर बेडरूममध्ये देखील पाहायला मिळणार आहे. वेस्टर्न पद्धतीमध्ये टॉयलेट आहे, इंटरनल वॉश बेसिन आहे, ब्रँडेड फिटिंग्ज आपण पाहू शकता. आणि मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक ड्राय एरिया देखील मिळालेला आहे. या ड्राय एरियाचा देखील आपण उपयोग करू शकता. बाहेर लाईट स्विचेस लावण्यात आलेले आहेत, या ठिकाणी आपण याचा उपयोग देखील करू शकता. पुन्हा एकदा कॉमन टॉयलेट आणि बाथरूमचा व्ह्यू आपल्यासाठी, full tile setup, branded fitting, चोवीस तास पाण्याचे नियोजन, खूप साऱ्या सोयी सुविधा या सोसायटीमध्ये, या इमारतीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यूमध्ये पुन्हा एकदा आपलं कॉमन टॉयलेट आणि bathroom. O C received, ready to move two B H K flat, Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. वळूया मित्रांनो आपल्या पहिल्या बेडरूमकडे. पुन्हा एकदा मित्रांनो पहिल्या बेडरूममधून हा व्ह्यू आपल्याला मिळतोय. ओपन रिव्हर साईड व्ह्यू आहे, लाईफ टाईम ओपन व्ह्यू मित्रांनो या ठिकाणी आपल्याला हा नक्कीच मिळणार आहे. या ठिकाणी फ्लॉवर बेडचा एरिया आपल्याला बेडरूमला लागूनच मिळणार आहे. बेडरूमच्या विंडोमधून हा पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू आपण पाहू शकता. Flooring, ceiling, walls, everything is perfect. खूपच सुंदर व्ह्यू मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मिळतोय. हॉलमधून, किचनमधून, दोन्ही बेडरूममधून हा व्ह्यू आपल्याला मिळतोय. O C received, ready to move two B H K flat, Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. वेळ न दवडता मित्रांनो लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा. व्हिडिओच्या शेवटी मी आपले नंबर्स देणार आहे, त्यावर आपण आम्हाला कॉल करू शकता, एस एम एस करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. मित्रांनो हा आहे आपला दुसरा बेडरूम जो आहे मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमच्या विंडोमधून देखील आपल्याला सेम प्रकारचा व्ह्यू मिळतोय.
हा व्ह्यू मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवू इच्छितो मित्रांनो, एकदा बघून घ्या. रिव्हर साईड ओपन व्ह्यू मिळतोय. To be H K flat आहे. करंजाडे हे लोकेशन आहे. पनवेल हा तालुका आहे. नवी मुंबई हे आहे ठिकाण. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या अगदी शेजारी हा टॉवरमधला फ्लॅट आपल्याला येणार आहे. फक्त आणि फक्त पंच्याहत्तर लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये, full of amenities, cover car parking सहित हा फ्लॅट आपली वाट बघतोय. मास्टर बेडरूमचे अटॅच टॉयलेट आणि bathroom, full tile setup, branded fitting सहित चोवीस तास पाण्याचे नियोजन. जास्त वेळ न दवडता मित्रांनो, हा फ्लॅट बघायला या, एकदा साईट व्हिजिट करा. साईट व्हिजिटचे कुठल्याही प्रकारचे चार्जेस आपल्याला लागणार नाही. पिकअप ड्रॉपची सर्व्हिस देखील आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. तर कसली वाट बघताय मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा. व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला आमचे नंबर्स देणार आहेत, त्या नंबर्सवर आपण आम्हाला कॉल करू शकता, एस एम एस करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. साईट व्हिजिटला येण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक मेसेज ड्रॉप करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आपल्याला हा फ्लॅट नक्कीच आवडला असेल. जर आपल्याला हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या क्रमांकांवर आपण आम्हाला कॉल करा, एस एम एस करा किंवा व्हॉट्सअप करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.